अध्यात्माच्या वाटेवर लागल्यानंतर, परमार्थाची सुरुवात झाल्यानंतर अजून एक मोठा गैरसमज आहे जो माणसाला सत्यापासून दूर ठेवू शकतो किंवा त्याची दिशाभूल करण्यासाठी तो एक गैरसमज काफी आहे. तो गैरसमज कोणता? असं आपल्याला नेहमी सांगण्यात येतं की देवाच्या चरणावरती काही महत्वाचं नाही आहे, फक्त एक महत्वाचं आहे, ते म्हणजे भाव. ते म्हणजे भाव, भोळा भाबडा भाव. तुमचा भोळा भाबडा भाव देवाला हवा आहे, देवाला दुसरं काहीच नको आहे, असं आपल्याला सांगण्यात येतं. अनेको ठिकाणवरून आपल्याला हेच गोष्ट ऐकण्यात येते की काही करायचं नाहीये, फक्त भाव ठेवायचा आहे. किंवा हे आपल्याला स्पष्ट जरी सांगण्यात येत नसलं तरी त्याचा दुसरा अर्थ असा होतो की बाकी ग्रंथ वाचू नका, तुमच्या बुद्धीला चालना देऊ नका, तुम्ही विचार करू नका, तुमची सगळी विचार करण्याची कपॅसिटी, तुमची कुवत तुम्ही बाजूला ठेवा, ग्रंथांना तुम्ही बगल द्या, फक्त एकच करा, भाव ठेवा, बाकी दुसरं काय करायचं नाही, फक्त भाव ठेवायचा आहे. तोही कसा? भोळा भाबडा. देवाला कुठला भाव पसंत आहे, देवाला कुठला भाव आवडतो? भोळा भाबडा भाव आवडतो. ऐका, हा सगळ्यात मोठा गैरसमज आहे आणि या गैरसमजाकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे, कारण याने जेवढं नुकसान लोकांचं केलं आहे, याने जेवढा भ्रष्टाचार परमार्थाच्या क्षेत्रात निर्माण केला आहे ना, एवढा भ्रष्टाचार परमार्थाच्या क्षेत्रात कोणीच निर्माण केलेला नाहीये. याचा अर्थ काय उलगडून सांगते. आपल्याला जेव्हा सांगण्यात येतं की भाव ठेवा ना, त्यावेळेस आपण आपली वैचारिक कपॅसिटी, आपली विचार करण्याची क्षमता आपण बाजूला ठेवतो आणि आपण एवढंच म्हणतो की फक्त भाव महत्वाचा आहे. आणि हेच एक महत्वाचं कारण आहे की ज्याच्यामुळे आपला तरुण हा या क्षेत्रापासून भक्तीच्या पंडालमध्ये येण्यासाठी घाबरतो. त्याला हे पटतच नाही की विचार नाही करायचा आहे आणि त्याचं मन मानत नाही की मी विचार न करता कशा ह्या गोष्टी करू. तर भाव ठेवायचा आहे की मी विचार न करता ह्या गोष्टी कशा करू. मग तुम्ही म्हणाल की संत बोलले ते चुकीचं आहे, भावबळे आकळे एरवी न कळे करतळी आवळे तैसा हरी. भाव ठेवला ना तर करामध्ये, हातामध्ये येईल हरी, भगवंत येईल, इतका तो सोपा आहे. पण माऊलींच्या बोलण्याचा अर्थ इतका सोपा आहे का हो? माऊली एवढ्या सहज बोललेत का की भावबळे आकळे एरवी न कळे? नाही. किंवा भाव तोची देव, भाव हाच देव आहे असे संत बोललेत. पण त्यांच्या बोलण्याचा अर्थ हा एवढा साधा सोपा किंवा एवढा वरवरचा आहे का? भाव हा समुद्रावर येणाऱ्या तरंगांइतका सुपरफिशियल नाहीये. भाव बोलण्यामागचा त्यांचा भाव हा समुद्रावर येणाऱ्या तरंगांइतका वरवरचा आणि सुपरफिशियल नाहीये. तर संत जो भाव सांगतायत तो समुद्राच्या आतमध्ये असणाऱ्या मोत्या इतका महत्वाचा आणि दुर्मिळ आहे, इतका खोल आहे, इतका गहन आहे, इतका प्रदीर्घ आहे. तो भाव संतांना इथे अपेक्षित आहे.
नीट समजून घ्या, उलगडून घ्या. भाव ठेवायचा आहे, भाव नकोय असं नाहीये, पण त्याचं अधिष्ठान विवेक हवं, त्याचं अधिष्ठान विचार हवं. तुकाराम महाराज त्यांच्या अभंगामध्ये म्हणतात, निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म, निर्धार हे वर्म चुको नये. निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म, भाव हवा, निष्ठावंत हवा, पण तो निष्ठावंत केव्हा होईल? तेव्हा निर्धार हे वर्म चुको नये. निर्धार, निर्धार या शब्दाची जर तुम्ही उकल केली तर निर्धार हे कार्य बुद्धीचं आहे. निर्धार, निश्चय, निर्णय हे कार्य बुद्धीची आहेत. ती कार्य मनाकडे द्यायची नसतात, ती बुद्धीची कार्य आहेत. आणि हा निर्धार केव्हा होतो? जेव्हा आपण चार गोष्टी बघतो, ही गोष्ट ठीक आहे, ही गोष्ट ठीक आहे, ती गोष्ट ठीक आहे, नाही, या सगळ्या गोष्टी ठीक नाही आहेत. मग माझा कुठेतरी निर्धार होतो, मग माझा निश्चय होतो की नाही, या गोष्टी ठीक नाही आहेत, ती एकच गोष्ट ठीक आहे. मग भाव असला पाहिजे. कसा असला पाहिजे? निश्चयपूर्वक असला पाहिजे, निर्धारपूर्वक असला पाहिजे, विचारांच्या अधिष्ठानाने असला पाहिजे, विवेकाने असला पाहिजे, तरच तो शेवटपर्यंत टिकतो. ज्या वेळेस विचारांची, बुद्धीची साथ घेऊन मनाचा तळ गाठला जातो, त्याच्यानंतर त्या तळाशी एक रत्न लागतं, ते रत्न म्हणजे भाव असतं. भाव हे समुद्रावरचे तरंग नाही आहेत, भाव हा समुद्राच्या तळाचा मोती आहे आणि तो एवढा सहजासहजी नसतो. आमचं काय नाही हो, आम्ही आपली भोळी भाबडी पूजा करतो, हे ग्रंथ वगैरे आम्हाला जमत नाहीत, हे आम्ही उच्चार करू शकत नाही, हे वेद वेदांत हे सगळं काही चुकीचंच आहे, याचा आम्हाला काही अर्थच कळत नाही. मग काय तुकाराम महाराज म्हणले, वेदांचा तो अर्थ आम्हाशीचा ठावा, एरांनी वाहावा भारमाता. अरे वेदांचा तो अर्थ आम्हाशीचा ठावा हे म्हणून तुकाराम महाराजांनी जरी तुम्हाला त्यातले विचार सोपे करून सांगितले तरी वेदांचा तो अर्थ त्यांनी मान्य केलाय ना, हे तुम्ही कसं विसरून चालाल? जरी त्यांनी वेदांच्या कठोरतेला अमान्य केलं, जरी त्यांनी वेदांच्या कृपणतेला अमान्य केलं, तरी त्यांनी तो अद्वैत, तरी त्यांनी ते अद्वैत विचार, देव आणि भक्त हा एकच आहे. अर्जुन गीतेच्या शेवटी कृष्ण होऊन जातो, एवढंच कशाला विनोबा भावे म्हणतात की गीतेच्या शेवटी अर्जुन तर कृष्ण झालाच, पण ती गीता सांगणारे व्यास हे सुद्धा कृष्ण झाले, म्हणून त्यांना कृष्ण म्हणतात ना. हे अद्वैत आहे, हे अद्वैत सांगतात, ते समजून घेणं आणि त्याच्यानंतर भाव ठेवणं याचा अर्थ वेगळा आहे. म्हणून जर परमार्थाच्या मार्गावरती येत आहेत, जर तरुण मंडळी या मार्गावरती येत आहेत ना, तर असं बघून इथून पळून जाऊ नका की what is this, this is just believing, हे बिलिव्हिंग शिवाय काहीच नाही आहे. नो my dear, हा फक्त भोळा भाबडा भाव नाही आहे, हे विचारांच्या गोत्यातून निघालेला हा भाव आहे. आपण मूर्तीची स्थापना करतो, त्याच्यामध्ये प्राणप्रतिष्ठा करतो. प्राणप्रतिष्ठा करणं, त्या मूर्तीमध्ये भगवंत बघणं हा भावाचा प्रांत आहे. पण त्या मूर्तीची स्थापना कशावरती तरी केलेली असते, ते अधिष्ठान पक्क हवं, ते अधिष्ठान पक्क हवं, मग त्याच्यावरती मूर्तीची स्थापना होते. अगदी त्याप्रमाणे भाव जिथे आपण प्रस्थापित करणार आहोत, ते अधिष्ठान, ते विचार, ती बुद्धी ती तितकी तीक्ष्ण हवी, ती तितकी निश्चळ हवी, ती तितकी ठोस हवी. म्हणूनच आपले संत म्हणतात की श्रद्धा ठेवायची, कशी ठेवायची? डोळस ठेवायची. ती डोळस या शब्दाचा अर्थ आपण फार सोपा घेतलाय, फार आपण आळशीपणा करतो आणि त्याचा अर्थ अगदी सोपा घेतो की डोळस म्हणजे डोळे उघडे ठेवून. नाही नाही, डोळे हे चर्मचक्षू नाही, हे कातड्याचे बनलेले डोळे नाहीत, तर बुद्धीचे डोळे उघडे ठेवून बुद्धीने विचार करा. हा माझा गुरु आहे, याला मी गुरु मानतोय, तर चेक करा, ऑब्झर्व करा, काही वेळ द्या, त्या वेळासाठी त्याला अंडर ऑब्झर्वेशन ठेवा, त्या गुरूंना अंडर ऑब्झर्वेशन ठेवा, त्यांचं बिहेवियर बघा, how he behaves ते बघा, मग ठरवा. हा देव मी मानतोय ना, हा भगवंत मी मानतोय ना, त्याला आधी ऑब्झर्व करा काय केलं आहे. हा संतांचे मी विचार मानतोय ना, आधी ऑब्झर्व करा त्या संतांनी बाकी सगळं काय सांगितलं आहे. Don't accept any nonsense. कुठलंही नॉनसेन्स असंच ऐकून घेऊ नका. असेच कोणी पण सांगतोय, कोणी पण माईकवर उभं राहून ओरडून ओरडून एखादा विचार सांगतोय, जोरात बोललं म्हणून ते विचार खरे होतात असं नाही, जोरात बोललं म्हणून गोष्ट सत्य होते असं नाही. त्याला बुद्धीच्या पातळीवरती तराशून बघितलंच पाहिजे. याला म्हणतात डोळस श्रद्धा. ते डोळे, ती दृष्टी बुद्धीची आहे. आपल्या विचारांनी त्याला तपासून बघा आणि मगच स्वीकार करा. म्हणून भावबळे आकळे सत्य आहे, भाव तोच देव सत्य आहे. पण जो भाव आपण मानतो आहोत, त्याला आपण जितकं भोळं मानतो आहोत, त्याला आपल्या सोयीनुसार, आपल्या आळसाला, आपल्या संसाराला महत्त्व देत देत आपण त्याला जसं भोळं मानतो आहोत तो तसा भाव नाहीये. सो करेक्ट your self, आत्मचिंतन करा आणि मग तपासून बघा बुद्धीच्या जोरावरती जो आपण भाव ठेवला आहे तो खरा आहे का ते इथे तपासून बघा. अन्यथा जो परमार्थ आपण करतोय, जे अध्यात्म आपण करतोय, ते अध्यात्म अध्यात्म नाहीये, तो परमार्थ परमार्थ नाहीये, तो फक्त आपण इतरांना दाखवण्यासाठी करतोय की बघा आम्ही किती आध्यात्मिक आहोत, बघा आम्ही कसे देवाला मानतो, बघा आम्ही ही माळ कशी मिरवतो, बघा आम्ही कसे वारीला जातो. तो आपण आपल्यासाठी करतच नाही आहोत, आपण तो दुसऱ्यांना दाखवण्यासाठी करतोय. याने होणार काय आहे? मी तर म्हणेन हे करण्यापेक्षा तुम्ही नॉर्मल संसारिक व्हा, निदान तुम्ही संसारिक तरी प्रामाणिक व्हाल. म्हणजे आध्यात्मिक अप्रामाणिक होण्यापेक्षा संसारिक प्रामाणिक व्हा. देवाला प्रामाणिकपणा आवडतो, मग तो कुठेही असेल. याचा अर्थ असा नाही की प्रामाणिकपणे आम्ही जातो आणि खून वगैरे करतो, असा त्याचा अर्थ नाहीये. मला एवढंच म्हणायचंय की बी रिस्पेक्टफुल, स्वतःप्रती, दुसऱ्यांप्रती सोडून द्या, देवाप्रती सोडून द्या, आधी स्वतःच्या भावनांप्रती आदर ठेवा, आधी स्वतः स्वतःप्रती प्रामाणिक व्हा, दुसऱ्यांप्रती प्रामाणिक आपण नंतर होऊ. म्हणून जर अध्यात्म करत असू तर ते डोळसपणे करा, अंधपणे नको. आपण माणूस आहोत, आपण प्राणी नाही आहोत. आपला माणूस पण इथेच सिद्ध होतो जिथे आपण विचार करतो, आपण प्रत्येक कृतीमध्ये विचार करतो. अन्यथा प्राण्यांमध्ये आणि आपल्यामध्ये फरक तो काय आहे? प्राणी विचार नाही करू शकत. भावभावना तर प्राण्यांना सुद्धा आहे. एक गाय आपल्या वासरावरती तेवढंच प्रेम करते, तसंच प्रेम करते जशी एक आई आपल्या मुलावरती प्रेम करते. मग तिच्यात आणि आपल्यात फरक काय? विचार करण्याची कपॅसिटी.
सो विचार करा, आपला भाव विचारातून उत्पन्न झालेला असला पाहिजे, ना की भोळसट मनातून, भोळसट भावनिक भावनांमधून उत्पन्न झालेला असला पाहिजे. सो थिंक ऑन दिस, याच्यावरती विचार करा आणि मगच तुमचा भाव कोणाप्रती आहे, कशाप्रती आहे ते जाणून घेऊन मग त्याला डायरेक्शन द्या. I hope माझा काय मुद्दा आहे तो तुमच्यापर्यंत पोचतो आहे, कारण माझा पक्का विश्वास आहे, ज्या माणसाला कळतं की मला भूक लागली आहे, ज्या माणसाला कळतं की मला तहान लागली आहे आणि तो स्वतःच्या मनाला विचारू शकतो की या क्षणी मला काय खावंसं वाटतंय, तो नक्कीच स्वतःला विचारू शकतो की मी कुठल्या भावनेने पूजा करतोय, मी कुठला भाव दाखवतोय, हा भाव देवाप्रती आहे की लोकांना दाखवण्यापुरता आहे की इंस्टाग्रामवरती फोटो टाकण्यापुरता आहे. ही गोष्ट आपण स्वतःला विचारू शकतो. स्वतःचा भाव कशाप्रती आहे हे आधी जाणून घ्या. बाकी तुम्ही सगळे सुज्ञ आहातच.